good morning, शुभ सकाळ. मी ज्योती, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लाईव्हला आलेली आहे, तर तुम्ही सर्वांनी या. चॅनलचं नाव आहे MR & MRS Sorte. Video बघत आहात ना, आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या, चला लाईव्ह आलेली आहे, मस्त अशा छान अशा गप्पा मारूया. गप्पा आणि त्याचबरोबर एक कप चहा. चला या, प्रत्येकाने जॉईंट व्हा नक्की. खूप असं थकवा आलेला आहे, असं वाटतं की आराम करावं, पडून राहावं. सकाळी 5 वाजता उठवतो. इकडे तुम्ही बघू शकता माझ्या पायाच्या इथे जवळ ब्रुनो झोपलेला आहे. तुम्हा हो, ब्रुनो इथे, ब्रुनोची चाललेली आहे झोप. जे कोणी लाईव्ह येत असेल आणि मला बघत असेल तर प्लीज एक कमेंट नक्की करा. जो तेरी पायल छन छन है, जो तेरी पायल, सॉरी, ये जो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की धड़कन है, कभी मुझे रोके तो कभी मुझे टोके. चहा घेतला की जरा बरं वाटायला लागलं. एक सीप. चला, माझा मस्तपैकी चहा पिऊन झालेला आहे.
थोडासा फ्रेशनेस आलेला आहे चहा पिल्यानंतर. जे कोणी लाईव्ह बघत असेल त्यांनी नक्की कमेंट करा. हाय मेरी भाभी जी. ओ हो हो जोशी, लाइक किया है उसके बदले thank you. Good morning भाई बहन जी, thank you so much, बहुत अच्छा लगा है. नमस्कार प्रशांत दादा. हॅलो नितेश. खरंच खूप बरं वाटलेलं आहे. किसी ने पहली बार कमेंट में बहन जी बोला है, बहुत अच्छा लगा है कमेंट सुन के, मुझे पढ़कर. Thank you so much. आणि प्लीज सगळ्यांनी, बहन जी आप कहाँ से हो? ओ देवास, नाम बराबर ले रही कि नहीं बराबर बताइए. मैं मुंबई से हूँ भाई साहब. नमस्ते आपको, good morning. Prashant दादा नमस्कार. जे कोणी नवीन आलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जे कोणी लाईव्ह बघत असेल, लाईव्ह जो देख रहा है तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब ज़रूर करिए. और जो अपना सब्सक्राइब के बाद ऑल का बटन होता है, बेल आइकन होता है, उसको प्रेस ज़रूर करिए. जब भी मैं लाइव आऊँगी या मेरे वीडियोज़ आएंगे तो आपको ज़रूर देखने के लिए मिलेंगे.
बाबाराव ढवस माझे नाव आहे. ओके ताई, तुम्ही ताई, अच्छा तुम्ही मराठी आहे. तेव्हाच मला वाटलं, नावावरनं वाटतच होतं दादा. पण खरंच thank you so much तुम्ही कमेंट केल्याबद्दल. बघा, मी माझं इंग्लिश थोडंसं कच्चं आहे. नितेश सिंघानिया, रुपेश, हाय, नमस्कार, good morning. रुपेश गडकरी, कुठले आहात? मी मुंबईचे आहे दादा, तुम्ही कुठून आहात? शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. कोल्हापूरचा आहे मी. ओके दादा. आता मध्येच येऊन गेलेली आहे मी तुळजापूर वगैरे. सो तुम्ही जे ब्लॉग बघशील तर तुम्हाला कळेलच. तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट, सांगली. आत्ताच मागच्या महिन्यातच फिरून आलेली आहे मी सगळं. आता जर पॉसिबल झालं तर पुढच्या महिन्यात साताऱ्याला येणार आहे. महालक्ष्मी नॉट तुळजापूर. कळलं मला. कोल्हापूरची महालक्ष्मी आणि तुळजापूर आपली सोलापूरची आई. माहिती आहे मला. मी जस्ट सजेस्ट केलं तुम्हाला की मी आत्ता जस्ट येऊन गेले त्या साईडला. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला सुद्धा आता मे मध्ये जाऊन आलेली आहे मी. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईक पण नक्की करा.
चला मी जातो. का हो दादा? ओके, कामाला जायचं असेल. Thank you, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ओके, अभ्यास करायचा आहे. कर कर, अभ्यास कर. Bye, thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. शक्ती सिंग भत भत भत. हॅलो भाभी, हॅलो, good morning भाई साहब, good morning. Like done, thank you so much. Rupesh, जाता जाता लाईक करायला विसरू नको. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, जे कोणी लाईव्ह येत असेल त्यांनी. प्यारी भाभीजी, ओ बापरे. ताई, जेवण झालं का? अहो, सकाळचा नाश्ता झालेला आहे जस्ट आता थोड्या वेळापूर्वीच. आणि हे बघा, इथं कपच घेऊन बसलेलीच आहे. सो आपलं लाईव्ह सुरू केलं होतं तेव्हा जस्ट चहा झालेला आहे माझा. तुम्ही कुठून आहात दादा? बाबाराव ढवस. दादा, कुठून आहात तुम्ही? मोहऱ्याचं वाण कस्तुरीचं वाण, केवड्याचं पान तू, कस्तुरी सवान तू, माहुरल्या जीवाचं पान तू. केवड्याचं पान. मी वरोरा जी चंद्रपूर जिल्हा. ओके, चंद्रपूरला. माहुरल्या जीवाचं पान तू, केवड्याचं पान तू. ताई, आपण मुंबई का? हो, मी मुंबईची आहे. चला बाय सगळ्यांना. पुन्हा लाईव्ह नक्की येईल. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.